कल्याण शहरातील लाल चौक येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या वतीने यावर्षी तीन ते पाच डिसेंबर या कालावधीमध्ये इयत्ता नववीच्या वर्गाचा स्काउट गाईड कॅम्प अत्यंत खेळीमेळीच्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांचे आणि उपक्रमांचे आयोजन करून संपन्न झाला. या स्काउट गाईड कॅम्पला शारदा मंदिर संस्थेचे उपाध्यक्ष विजय शिंदे सर, कोषाध्यक्ष सुधाकर बोरसे सर, सचिव सौरभ दत्त कुलकर्णी तसेच संस्थेच्या माजी सचिव आणि माजी मुख्याध्यापिका आणि पदाधिकारी नलिनी जो नलिनी जोशी मॅडम यांनी सुद्धा सदिच्छा भेट देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व त्यांचे अभिनंदन केले. या स्काउट गाईड शिबिराचा शेवटचा भाग म्हणजे शेको शेकोटीचा कार्यक्रम. यावर्षी शारदा मंदिर संस्थेच्या प्रांगणात शेकोटीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. गेल्या अनेक वर्षाची परंपरा या शेकोटीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जपली जाते. यावेळी स्काउट गाईड शिबिरात स्काउट गाईड शिबिरातील बारा गटांनी आपले वेगवेगळे समाज प्रबोधनपर आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. आर्या सोनार, प्रतीक टिळक यांनी यावेळी खोट्या बातम्या सादर केल्या. यावेळी बेस्ट स्काउट म्हणून ओमकार आंधळे तर बेस्ट गाईड म्हणून रेवती पाठक यांचे अभिनंदन करण्यात आले. तसेच बेस्ट स्काउट ग्रुप म्हणून गट क्रमांक सहा आणि बेस्ट गाईड ग्रुप गट क्रमांक दोनचे अभिनंदन करण्यात आले. या शिबिरात आर डी पाटील सर यांनी प्रथमोपचार, नलिनी भट यांनी करिअर गायडन्स या विषयावर तर अपर्णा हर्षे मॅडम यांनी व्यक्तिमत्व विकास या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष विजय शिंदे सर तसेच सचिव सौरभ दत्त कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भरत दळवी यांनी केले तर प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख यांनी केले. यावेळी पर्यवेक्षिका सुरेखा पाटील मॅडम, सी आर सीच्या डॉक्टर आनू मॅडम, श्री लिखार हे उपस्थित होते. पालकवर्ग सुद्धा यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता. हा स्काउट गाईड कॅम्प यशस्वी करण्यासाठी सर्व स्काउट आणि गाईड यांनी अत्यंत चांगल्या प्रकारची मेहनत घेतली. तसेच स्काउट गाईडचे शिक्षक गणेश ठाकूर, ज्योती घुके, पंढरीनाथ रोकडे, कविता चिमुरकर, इंदुमती घाणे, अरविंद गोसावी तसेच स्काउट गाईडच्या प्रमुख भाग्यश्री ठाकूर मॅडम यांनी अथक परिश्रम घेतले. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.